शेतकरी मित्रांनो, मे आणि जून महिन्यामध्ये मिरची लागवड तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळा प्लस पावसाळा ह्या हंगामामध्ये आपल्याला मिरची पिकाची लागवड करायची. मग मे महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात करायची किंवा जून महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात आपल्याला मिरची लागवड करायची. पण ही मिरची लागवड करतेवेळी मिरची पिकाला येतो डेंजर कोकड्या बोकड्या रोग. मिरची पिकाला लागवड करतेवेळी व्हरायट्यांची निवड करणं गरजेचं आहे. मिरची पिकाला खत व्यवस्थापन, फवारण्या या देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आणि मिरची पिकाला लागवड केल्यानंतर ड्रेंचिंग आळवणी ही देखील तितकीच महत्त्वाची आहे, जेणेकरून आपली रोपं कमी वयात जबरदस्त डेव्हलप होईल आणि पुढे जाऊन भरघोस उत्पादन मिळवतील. मग नेमकी ही माहिती कशा पद्धतीने आहे या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊया मे जून महिन्यामध्ये आपल्याला मिरची पिकाची लागवड करायची तर व्हरायट्या या निवडायच्या तरी कोणत्या. तर लक्षात घ्या, आपण तीन प्रकारामध्ये मिरची पिकाची लागवड करू शकतो. पहिली मिरची म्हणजे ज्या लांब पोपटी कलरच्या, दुसरी मिरची म्हणजे जी फोर ज्या छोट्याल्या त्या मिरच्या, आणि तिसरा प्रकार मिरचीचा म्हणजे ढोबळी, कॅप्सिकम, शिमला मिरची याची लागवड करू शकतो. आता याच्या व्हरायट्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर तुम्ही बलराम असेल, तेजा फोर असेल, प्राईड एकशे एकावन्न असेल, ए के फोर्टी सेवन असेल, एकवीस एकवीस असेल, ज्वेलरी असेल, सोनल असेल. त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये ज्या मिरची पिकाला व्हरायटीला मागणी जास्त प्रमाणे आहे यांची आपण निवड करू शकतो. तुमच्या जवळील नर्सरीमध्ये जाऊन मिरचीच्या रोपांची आपण निवड करू शकता. पण मिरचीची रोपं घेतेवेळी आपल्याला पंचवीस ते तीस दिवसाचं रोप असणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची पिकाच्या व्हरायट्या पाहिल्या, पण मिरचीची लागवड करायची तरी कशी, तर तुम्ही मल्चिंग पेपर आणि ड्रिपचा वापर करायचा आहे. तर आता मल्चिंग पेपर ड्रिप आलं म्हणजे तुम्हाला बेड आणि ह्या बेडमध्ये खतं ही भरणं गरजेचं आहे. मग खतं कोणती द्यायची, तर लक्षात घ्या, सुरुवातीला आपल्याला कुजलेलं शेणखत प्लस यामध्ये कोंबड खत टाकणं गरजेचं आहे. एक एकर मिरची लावत असाल, दोन ट्रॉल्या कुजलेलं शेणखत, तर यामध्ये आपल्याला एक ट्रॉली कोंबड खत मिक्स करायचे आणि हा पूर्ण खताचा डोस हा आधी वावरात टाकून घ्यायचा आहे. दाट रोटर मारा. त्याचबरोबर तुम्हाला आता यामध्ये बेड तयार करायचे. बेड तयार करतेवेळी दोन प्रकार, एक खाचेचे बेड आणि एक खतासह बेड, कोणतंही करू शकता. यामध्ये ही खतं द्यायची, तर कोणती खतं द्याल, आपल्याला चौदा पस्तीस चौदा, दहा सव्वीस सव्वीस, पोटॅश, सिंगल सुपर फॉस्फेट, निंबोळी पेन, मायक्रोन्यूटन आणि यामध्ये आपल्याला थायमिट याचा अवश्य वापर करायचा आहे. हा संपूर्ण डोस आपल्याला बेडमध्ये भरणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मिरची पिकाची लागवड झिगझॅग पद्धतीमध्ये करा किंवा सरळ पद्धती पद्धतीने करा, शक्यतो सरळ पद्धतीमध्ये मिरची पिकाची लागवड करा. आता मिरची पिकाला जो डेंजर कोकड्या बोकड्या रोग येतो ना, तर हा सुरुवातीलाच आपल्याला कंट्रोल करायचा आहे. कसा करायचा आहे, ज्यावेळेस आपण नर्सरीमधनं जी मिरचीची रोपं आणतो तर आणल्यानंतर आपल्याला लागवड लगेच करायची नाही, दोन दिवसानंतर किंवा दुसऱ्या दिवशी लागवड करायची. आदल्या दिवशी रोपं आणत असाल तर काय करायचं आहे, दुपारच्या पारी सावलीत ठेवायची, चार नंतर उन्हात काढायची आणि ह्या रोपांना आपल्याला फवारणी करायची. साधी फवारणी करा, एक बुरशीनाशक, यामध्ये कीटकनाशक घ्या, एखादं टॉनिक घ्या. ही जर फवारणी करत असाल तर पुढे जाऊन पन्नास टक्के ते ऐंशी टक्के तुमच्या मिरचीवर डेंजर कोकड्या बोकड्या रोग हा कमी प्रमाणामध्ये येणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची लागवड करते वेळी आपल्याला जे मल्चिंग ड्रीप आपण टाकणार आहोत तर हे लागवड करायच्या आधी पूर्ण बेड ओले करून घ्यायचे आहेत, खाली निधवा निघाला पाहिजे, आपण मध्ये चालणारी जागा आहे तिथे. त्याच्यानंतर लागवड करते वेळी आपल्याला सकाळच्या टायमाला किंवा संध्याकाळच्या टायमाला करायची आहे, कारण ह्या हिटमध्ये आपण लागवड करणार आहोत. तर लागवड करते वेळी आपल्याला ड्रीप चालू ठेवायचं आहे. लागवड झाल्यानंतर पुढं लागवड मागं पाण्याची चूळ घालायची, त्याचं कारण हिट जास्त प्रमाणे आहे. आता लागवड केल्यानंतर बरोबर तिसऱ्या दिवशी आपल्याला सकाळीच पाणी सोडायचं आहे आणि ड्रिंचिंग करायची, आळवणी करायची. ही कोणती कराल तर ह्युमिक ॲसिड आणि बाविस्टीन याची करायची, किंवा बॅक्टेरियाचं किट घ्या आणि यामध्ये ट्रायकोडर्मा घ्या, दोन्हीपैकी एक घ्या. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची आळवणी, ही आळवणी करते वेळी आपल्याला वार्डन हे जे काही औषध आहे हे घ्यायचे आहे आणि यामध्ये आपल्याला सिबॉन किंवा एनकार्ब घ्यायचे किंवा तुम्ही प्लेन चौदा अठ्ठेचाळीस याची आळवणी करू शकता. त्याच्यानंतर मिरची पिकाला तिसरी महत्त्वाची आळवणी आपण नवव्या दिवशी करणार आहोत, प्लेन व्हॅल्यूम फ्लेक्सीची आळवणी करणं गरजेचं आहे, ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. या तीन महत्त्वाच्या आळवणी कराल, तुमचं मिरचीचं एकही रोप मरणार नाही, जबरदस्त तुमची छोटाली रोपं डेव्हलप झाली तुम्हाला दिसून येणार. आता मिरची पिकाला येतो पांढरी माशी, ब्लॅक थ्रिप्स, रसशोषक किडी यांचा अटॅक. तर याच्यासाठी आपल्याला प्रत्येक आठ आठ दिवसातून एकदा नीम ऑइल, रोगार याची कंपल्सरी फवारणी करायची. साध्यातलं साधं मस्त जुगाड सांगतोय तुम्हाला. हे करत असाल नंबर एक तुमच्या मिरचीला रिझल्ट आलेला दिसणार. आता मिरची पिकाला ज्या रसशोषक किडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, ब्लॅक थ्रिप्स हा देखील येत असतो. मग याच्यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचं आहे तर याच्यासाठी वापरायचे आहेत आपल्याला पिवळे निळे सफेद स्टिकर वापरणं गरजेचं आहे. हे जे काही पेपर आहेत, स्टिकी पेपर आहेत, हे आणणं गरजेचं आहे. प्रति एकरासाठी पंचवीस पंचवीस तिन्ही प्रकारचे स्टिकर आणा, हे यामध्ये लावा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाला पहिली दुसरी महत्त्वाची फवारणी, पहिली बेनिव्या, दुसरी ग्रासिया. पहिली फवारणी दहा ते पंधरा दिवसांच्या दरम्यान, दुसरी फवारणी वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान ही करणं गरजेचं आहे. मिरची पिकाला जोमदार जबरदस्त वाढ, फुटवा, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग ही येण्यासाठी बारा एकसष्ट झिरो झिरो, तेरा चाळीस तेरा, कोरोमंडलची जी फिटसोल नावाची ग्रेड आहे, आधी अल्ट्रासोल नावाने यायची, तर ही आणायची आहे. प्रत्येक चार चार दिवसांच्या अंतराने मी तुम्हाला तीन खतं सांगितलेली आहेत, तर ही आलटून पालटून चार चार किलो याप्रमाणे आपल्या मिरची पिकाला देणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं, मिरची पिकाला ज्यावेळेस तुम्ही लागवड कराल तर त्यावेळेस आपल्याला चारही बाजूनी मकेचं कंपाऊंड करा किंवा आपल्या घरी जुन्या उरलेल्या साड्या लुगड्या असतील हे लावा. त्याचबरोबर तुम्हाला मिरचीच्या प्लॉटमध्ये झेंडूची मिनिमम दोन ट्रे म्हणजे दोनशे झाडं का होईना लावणं गरजेचं आहे. यामुळे देखील तुमच्या मिरचीचं पीक उत्पादन भरघोस वाढलेलं तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, मे आणि जून महिन्यामध्ये आपल्याला मिरची पिकाची लागवड करायची तर कशा पद्धतीने करावी, तर मी तुम्हाला मिरची लागवड ते काढणीपर्यंत ही माहिती सांगितलेली आहे. मिरचीचा प्लॉट जमवायचा कसा, मिरचीला फवारण्या कोणत्या करायच्यात, ब्लॅक थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, रसशोषक किडी असतील याच्यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवायचे, मिरचीवर बोकड्या खोकड्या रोग येतो कशा पद्धतीने नियंत्रण मिळवायचे, मिरची पिकाला आळवणी ड्रिंचिंग कोणत्या करायच्या आहेत, लागवडीच्या वेळेस मिरचीच्या व्हरायट्या कोणत्या निवडणं गरजेच्या आहे, मिरची पिकाला कशा पद्धतीने नियोजन करायचे, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या मनात मिरची पिकाविषयी कोणत्याही शंका असू द्या, या मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमच्या मनात कोणत्या शंका कमेंट्स करा. तुम्ही मिरची पिकाची लागवड केली असेल, काय प्रॉब्लेम, काय अडचण आलेली आहे तुम्हाला, ही देखील मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.